सध्या सोशल मीडियावरती एका थरकाप उडवणाऱ्या अपघाताचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसून येत आहे. व्हिडिओतील काही दृश्ये इतकी भयानक आहे की ते पाहून तुमच्याही अंगावरती काटा आल्याशिवाय राहणार नाही. आपल्या चॅनलवरती नवीन आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये सुरुवातीला आपण पार्किंगमधील काही दृश्य पाहू शकतो. इथे काही चारचाकी पार्क केल्याचे दिसून येते. तसेच काही लोकही यावेळी इथे फिरताना दिसतात. इथे तुम्हाला एक व्यक्ती फोनमध्ये व्यस्त दिसेल. या व्यक्तीच्या पाठीमागूनच एक चिमुकला धावत पुढे जातो आणि आपल्या जीवनाची मोठी चूक करून बसतो. मात्र पुढे जे घडते ते खरंच भयानक होते. चिमुकला पुढे जाताच त्याच्या समोरून वेगवान कार येते आणि थेट त्याला चिरडते आणि पुढे निघून जाते. त्यानंतर चिमुकला चिरडल्याचे पाहताच आजूबाजूचे लोक जमा होतात आणि कार चालकाला बाहेर काढून मारायला सुरुवात करतात. चिमुकल्याला त्याचे वडील उचलतात, पण त्यानंतर त्याचे काय झाले हे व्हिडिओमध्ये सांगितले नाही. मात्र नेटकरी या व्हिडिओवरती संतापजनक कमेंट करत आहे. तरी तुम्हाला या व्हिडिओवरती काय वाटते ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.